व्यक्तीने जिंदादिली जपत असताना तो कलासक्त असणे गरजेचे आहे भारतीय संगीत हे जागतिक दर्जाचे आहे संविधानाच्या प्रास्तविकेचे विश्वविक्रमी महागायन हा अत्यंत कौतुकास्पद व अभिनंदनीय उपक्रम असल्याचे प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केले संविधान प्रास्तविकेचे सुमुख गायनाचे वीस भाषेत एक हजार पाचशे गायक पंचाहत्तर गायिका हम भारत के लोक संविधानाचा महाविश्वक्रम हा महागायनाचा कार्यक्रम आज दसरा चौक येथे पार पडला यावेळी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष तथा आ राजेश क्षीरसागर सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे बार्टीचे महासंचालक सुनील वारे जिल्हाधिकारी अमोल येडगे आदी उपस्थित होते संस्कृती मंत्रालय भारत सरकार सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र राज्य डॉ बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे व कोल्हापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने भारतीय संविधान आणि लोकतंत्र दिनाच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त कबीर नायकनवरे यांच्या संकल्पनेतून हम भारत के लोग अर्थात संविधान गीताचा महाविश्वक्रम हा कार्यक्रम सादर करण्यात आला यावेळी देशातील विविध भागातून आलेल्या गायक कलावंतांनी मराठी इंग्रजी संस्कृत आसामी मैथिली राजस्थानी हिंदी भोजपुरी उर्दू नेपाळी यासारख्या वीस भाषेतील संविधान प्रास्तविकेचे गायनाद्वारे सादरीकरण केले विशेषतः मुकबधील विद्यार्थी कलावंतांनी सांकेतिक भाषेद्वारे गायलेल्या संविधान प्रास्तविक गायनाला उपस्थित नागरिकांनी दाद दिली यावेळी धर्मेंद्र देशमुख यांनी संविधान प्रास्तविकेचे गायनाचा विश्वविक्रम झाल्याचे जाहीर करून याबाबतचे प्रशस्तीपत्र या, या अभिनव कार्यक्रमाचे संकल्पक कबीर नाईकणोरे यांना श्री आठवले यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले